वळी गाडी वळी, सगळ्यांच्या नजराखाली लागल्या बकासूर आणि वजीरवरती. गाडी क्रमांक 4 या मैदानातला सुटतो. 4 मध्ये एकच गाडी आणि एक गाडी सुटण्यासाठी सज्ज झाली. अय पड्याला मैदानात आत आलेले, अय मैदानात पड्याला आत आलेले, चला मागा सरा तालीवर जा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडी चढाईवर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. अतिशय सुंदर बकासूर आणि वजीर एकटाच फळा आणि दहशत निर्माण केली. येद्या चला 5 6 येद्या 5 आणि 6 मैदानात येद्या.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला 5 आणि 6 वाले गाड्या येऊ द्या.
गाडी क्रमांक 4 चा निकाल, 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर.